तर नमस्कार मित्रांनो, ही आहे आमची गौरी आणि आई. आई मुंबईला आली आहे आणि येताना हा गावठी कोको घेऊन येलो केळीचो. केळीची केळी पण झाले होते आणि त्याचं काढून आज त्याची आपल्या आई आणि गौरी भाजी ओढून दाखवणार आहेत आणि आता सोलूक बसली आहेत.
साफ करतात.
साफ करते बघा, असे असतात. दाखवा आई एक.
हे बघ,
हे बघा, असं असतं.
हे काढून टाकायचं. हे बघा, त्याची ह्या असं पोपडतो.
हे बघा. हा, कसं असतं?
आणि हे बघा, हे असं ह्या काढून टाकायचं.
हे काळं काळं कडू लागतं ना या?
हा. हा.
अच्छा, तर आपल्याकडे आता करून दाखवणार आहोत हे दोघा. या गौरी पण आज काय सुट्टी या काय लवकर येईल?
कसली सुट्टी?
आज लवकर येईल.
लवकर येईल आज.
आज लवकर येईल. तर आपल्या दोन आपलं बंद होणार. तर चला, तर आपण आता सुरू करूया.
भाजी बनवूया
आपलं आता सोलून झालाय. आता हे आपली चिरते या प्रकारे तसे चिरायचे.
हे बघा, चिरायची, उकडायची.
उकडावी लागणार पुन्हा.
हा, उकडायची आणि मग हे फोडणी टाकायची.
अच्छा.
सगळे मसाले घालून.
अच्छा.
अशी चिरायची बारीक. हे बघा.
आता आमचे ह्या राहिलेला कोका आहे तो चिरते. तेका कशी सोलूची गरज नसते, त्याच्यात काय नसता. हे फक्त असो असता खोबऱ्यासारखो.
बघा.
हे कसे कापतली बारीक बारीक.
हे बघा, असं बारीक चिरणार.
हा.
हे बघा. हे बघा.
हा.
असं.
आणि इकडे हे बघा करंदी होत आहे, हे पण गावाकडनं आणलेले आहे करंदी.
उकडलंय.
हा, ते आता गौरी आमचा ह्या
मोठे मोठे भरून खाऊसाठी
हे घेऊन वाटेक लागून चालला.
नाही नाही दादा.
हे बघा, अशी उकडणार आता पाणी टाकून. उकडली का नंतर मग पिळणार आणि फोडणी देणार. हे बघा. हे बघा. असे पाणी टाकून उकडायचे. हे बघा, उकडली का अशी पिळायची मग.
हे बघा, अशा प्रकारे आता ही उकडून झाली हा. आणि इकडे काय वाटाण्याचा सांबारा बनवता. आणि याची तब्येत नाही जरा वर या खोकता. हे बघा असं आहे.
जरा पिळून घाल बघा.
हा, आता असे पिळून घेता पाणी, त्यातलं पाणी सगळं काढून घेता आहे आमची, कडू लागणार नाही ना.
बघा. मग कडवट लागणार नाही. हा.
आणि हे चणे आहेत, चणे आणि केळ्याचं कोको असे मिक्स करून.
हा. हा. सगळे आता मसाले एकटे करणार, फोडणे घालणार.
हा, आता मसाले टाकता आमची आई.
हा, 2 चमचे
यो बसलो मसालो लावलो, गावावर आणलेलो
तिखट लालवालो. हा, ह्यो खातू मसाला जरा टाकतोय.
यो खातो, यो हळद
हळद,
सगळा टाकता आमची आई.
हा, चिकन मसालो, गरम मसालो. हा,
आणि मीठ आता टाकलं की नंतर
आता टाकणार मीठ मीठ.
मीठ पण आताच.
हा, मीठ
कथा पण भारी आहे.
चवीसाठी.
500 वर्षानंतर.
हा, मसालो.
हे काय कांदो आणि खोबरं ना, ह्याचा मसाला
हा, केळावाला. हा, हे बघा वाटण, याच्यामुळे चवीक जरा व्यवस्थित येतं चांगलं.
वाटण आणि जरा घनघन म्हणतली.
हा.
हे काय मिक्स करा ना.
हा, आता मिक्स करणार.
तेल टाकता आहोत चमची.
2 चमचे कांदो फोडणे, कढीपत्तो. आता मी तसा करणार आणि फोडणे टाकणार. आता त्याचा आता
आता आई सर्व ह्याच्यात आपले कांदा थोडासा लालसर झालो त्याच्यात टाकता, फोडणी देऊन झालाय. त्याला पाणी बिणी काय नाही ना,
थोडा थोडा टाकायचा.
थोडंसं पाणी.
ही बघा.
हे बघा, अशा प्रकारे झाली आता तयार हा.
हे बघा.
आईन जरा वाफेवरती मस्त की शिजवल्या. नाही बघा, आता रेडी आहे. पहिलेच आपण आता काय शिजवून घेतला होता, आपण उकडून घेतला होता, त्यामुळे आता टेन्शन आहे.
हा.
चणे आणि कोको पण, त्यामुळे आता काय झाला मीठ मसाला लावून असं कोरडं असं मस्त मस्त की भाकरी घ्यायची आणि भाकरीवर सुरू व्हायचा.
हा. बघा, फोडणी टाकलेली आहे बघा. हा, बघा.
मस्त.
मस्त आले. हा.
मित्रांनो, आईने भाजी बनवली, आता झाली आपली भाजी या. आता या वाटण्याचा रस्सा, भाकरी आणि भात. आता आपण खाऊन बघूया कसा झाला. बघा असं मस्तपैकी
असं करू लागतं.
स्वादिष्ट बनवलं मावशी ना मजा. तर तुम्ही पण या खायला.